बोरावलजवळ एका ट्रॅक्टरमध्ये अर्धा ब्रास वाळू एक जण वाहतूक करत होता. सदर प्रकार हा महसूलच्या गस्ती पथकाच्या निदर्शनास आला. गस्ती पथक त्या ठिकाणी गेले. ट्रॅक्टर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा पंचनामा करून सदर ट्रॅक्टर महसूल विभागाने ताब्यात घेतले आहे. तर ट्रॅक्टर मालकाला शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता दंड संदर्भात नोटीस तहसील कार्यालयातून देण्यात आली आहे. बोरावल जवळ ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी त्र्याण्णव पासष्टमध्ये ट्रॅक्टरचे मालक संतोष भागवत सपकाळे कोडी, राहणार yawal, हे अर्धा ब्रास वाळू घेऊन जात होते. अवैधरित्या वाळू ते वाहतूक करत होते. याची माहिती तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना मिळताच त्यांनी पथकाला त्या ठिकाणी पाठवले. पथकात मंडळाधिकारी सचिन जगताप, तलाठी विजय पाटील सह आदींनी सदर ट्रॅक्टर ताब्यात घेतले. ट्रॅक्टर मालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा पंचनामा करून सदर ट्रॅक्टर yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले आहे. तर ट्रॅक्टर मालक यांना दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.